नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पैठणी साडीचा पुढील हुकचा बोट नेकचा ब्लाऊज अगदी सोप्या पद्धतीमध्ये शिवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप सुंदर असा हा ब्लाऊज बनणार आहे. 3000च्या पैठणीवरच्या साडीवरचा हा ब्लाऊज आहे. अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये. तर चला सुरुवात करूया. साईज 36 आहे आणि घडी या ठिकाणी आपण घेतलेली आहे 11.5 इंचाची. त्यानंतर उंची 14 आहे, 1 इंच मिळून 15 मागील घेतली आणि पुढील आपण 1.5 इंचाने मिळवतोय म्हणजे 16.5 पुढील उंची आपण या ठिकाणी घेणार आहोत. त्यानंतर पलटी करून जास्तवाली बाजू आपल्याकडे शोल्डर 3.25, पुढे अडीचची पट्टी आणि 0.75 इंचाचं अंतर म्हणजे शोल्डर आपलं आलं आहे 3.25 5.75चं. पुढील गळ्यात 7 इंचाचा चौकोन करून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण गोलच आकार देणार आहोत, अर्धा गोलाकार. आकार देण्यासाठी 2-2 इंचावर खून करून घ्यायची. त्यानंतर बघा अर्धा अर्ध्याच्या पुढे पाऊणचा आकार आपल्याला मोंढ्याचा देऊन घ्यायचा आहे. त्यापूर्वी आपण इथे गळ्याचा आकार देऊन घेऊया. अशा पद्धतीने अर्धा पाऊणचा आकार देऊन आपण मोंढ्याचा आकार या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर मध्यावरती आपण 4 इंचावर खून केली. त्यानंतर खाली 3.5 इंचावर, पुढे 1.5 इंचावर खून करून आपण प्रिन्स कटचा आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने वरतीही 1.5 इंच पाहिजे, 1.5च्या वरती 1.5 इंच प्रिन्स कटचा आकार देऊन झाला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, शोल्डरच्या मधोमध कट करायचे. पुढील हुक आहे त्यामुळे आपण शोल्डरच्या मधोमध कट करून घेतलं आणि या ठिकाणी आपल्याला 0.75 इंचाचा आकार पाठीमागे घ्यायचा आहे. अशा पद्धतीने 4.75 इंच आपलं पाठीमागे आले पाहिजे. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी घेतले. मागील भाग चौकोन करून घ्यायचा आहे. 3.5 इंचावर इथे चौकोन करायचा आहे. अर्धा आपण इथे गोल आकार देणार आहोत. चौकोन झाल्यानंतर पुन्हा 1.5 इंच आपण खाली घेतले आणि या ठिकाणी आपण गोल आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने गोल आकार देऊन घ्यायचा आहे. खूप सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये बनणारा हा बोटनेकचा ब्लाऊज. पुढील हुकचं म्हटलं की जरासा प्रॉब्लेम येतो, हुक कशी लावायची, तर पुढेही हुक आहे, सॉरी मागील हुक जर असली तर कशी लावायची प्रॉब्लेम येतो. तर पुढील हुक आहे त्यामुळे एकदम मस्त असा हा ब्लाऊज बनणार आहे, कम्फर्टेबल आहे आणि शक्यतो बोटनेकचा म्हटलं की सगळ्यांनाच आवडतो आणि पैठणी साडी म्हटलं की अतिशय सुंदरच दिसतो. तर बघू शकता इथे आपण 0.75 इंचाने पाठीमागे गेलेलो आहोत. आपल्याला साधारणतः पाठीमागचा अंतर 4.5 ते 4.75 पाहिजे. मोंढ्याचा आकार कट करून घेतला. त्यानंतर आता मागील भाग जो गळ्याचा आहे तोही या ठिकाणी आपण लगेच कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने गळा आपल्या या ठिकाणी कट झालाय, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आता पुढील बाजू मोंढ्याचा पहिला आकार कट झाला, दुसरा आकार या इथे आपण कट करून घेणार आहोत. त्यानंतर गळ्याचा भागही लगेच कट करून घ्यायचा आहे. पुढील बाजू जी आहे तीही कट करून घेतली. अशा पद्धतीने आपली पुढील बाजू असेल.
छातीचा चौथा भाग म्हणजे किती, 9 इंच. खाली दंडघेरसाठी 9 इंचाची घडी घेतली, उंची 11.5ची घेतली म्हणजे शिवून 10.5ची होईल. त्यातून 2.5 इंच वजा करून कडेला 9 इंच तिरकी लाईन देऊन घ्यायची. इथे 2 इंच मधोमध पण आपण इथे 0.75 इंचाचे, इथे अर्धा इंच झाले पण 0.75 इंच आहे, फुगीर आकार देऊन घेतला. त्यानंतर दंडघेर बघायचं किती, 6 आणि त्याच्यापुढे 2 इंचावर खून करून तिरकी लाईन देऊन घ्यायची. अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीमध्ये ही बाही कटिंग आपली होते. कमी वेळेत अतिशय सुंदर सोप्या पद्धतीमध्ये बनणारा हा ब्लाऊज आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर या ठिकाणी आपण बघा आता अस्तरवरती कपडा ठेवला आहे आणि बाहीचा भाग कट केला आहे. थोडासा जोड या ठिकाणी आपल्याला द्यावा लागेल. त्यानंतर पुढील बाजू आणि मागील बाजू लगेच आपण ठेवून घ्यायची आणि या ठिकाणी कट करून घ्यायची. जसा कटिंगचा व्हिडिओ सोपा आहे तसाच शिलाईचा व्हिडिओ पण खूप सोपा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या लक्षात येतील. बोटनेकचा पुढील हुकचा ब्लाऊज आहे हा. मग तुमची साईज कोणतीही असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही ही जर पद्धत वापरली, फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचं मागील जो भाग आहे, पुढील तुम्ही हुक टाकल्यानंतर मागील जो भाग आहे तो आपल्याला 4.5 ते 4.75च्या आसपास पाहिजे गळा रुंदीसाठी. त्यामुळे काय होतं, मागचा भाग खूप छान असा बसला जातो, ओढला जात नाही, बिलकुलही ओढला जात नाही आणि व्यवस्थित आपला गळा बसतो. पुढील बाजूही खूप छान बसते. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. 36 साईजचा एकदम परफेक्ट असा मापासोबत हा आपला ब्लाऊज आहे. तर या ठिकाणी आपण कपड्यावरती कटिंग करून घेतली. आता या ठिकाणी आपल्याला शिलाई करायची, तर चला सुरुवात करूया शिलाईसाठी. तर 1 नंबरला आपण जोड देणार आहोत. बाहीचा जो जोड आहे तो देऊन घ्यायचा आहे. तर या ठिकाणी साधारणतः अर्ध्या इंचाच्या आसपास आपण थोडी कमी शिलाई घेतली. त्यानंतर त्यावरती पुन्हा तिरकी कातर देऊन घ्यायची, मग दाबटीप द्यायची. त्यामुळे काय होतं, जो जोड आपण दिलाय तो छान असा जोड या ठिकाणी लागला जातो. आता जोड आपल्या दोन्ही बाजूचा आपण लावून घेतलाय. त्यानंतर अस्तरची जी बाजू आहे ती त्यावरती ठेवली आणि या ठिकाणी खालच्या बाजूला शिलाई घ्यायची. त्यानंतर पुन्हा समोर अस्तरचा कपडा घेऊन त्यावरती दाबटीप आणि पुन्हा आतल्या बाजूला आपल्याला हा कपडा घेऊन त्याच्यावरती शिलाई द्यायची. तर अशा पद्धतीने वरच्या बाजूलाही शिलाई करून घ्यायची. दोन्ही बाह्या आपल्याला ह्याच पद्धतीने शिलाई करून घ्यायच्या आहे. अगदी सोप्या पद्धतीमध्ये जोड कसा द्यायचा बाहीला तेही तुम्हाला बघायला मिळालं. आणि बघा दोन्ही बाह्या पण आपण ह्याच पद्धतीने शिलाई करून घेतलाय. त्यानंतर आता मागील भाग बघूया. आता जी गळ्याची बाजू आहे बघा, खाली सुईचा भाग आहे, त्यावरती अस्तरचा भाग ठेवायचा आहे आणि जसा गळ्याचा आकार आहे त्या आकारानुसार आपण या ठिकाणी शिलाई करणार आहोत.
शिलाई करत असताना थोड्या थोड्या अंतरावरती शिलाई ठेवा, म्हणजे काय होईल, जो आकार आहे तो छान येईल. नाहीतर कधी कधी काय होतं, आपण खूप फास्टमध्ये शिलाई घेतो आणि त्यामुळे आकार आपला चुकला जातो. तर अशा पद्धतीने हळूमध्ये आपल्याला ही शिलाई करायची आहे. गळ्याचा आकार तुम्हाला जर वाटला कुठे तिरका झाला किंवा कुठे एकसारखा नाही आला तर तिथे तुम्ही पुन्हा शिलाई थोडी या ठिकाणी करू शकता. तिरकी कातर देऊन घ्यायची. शिलाई झाल्यानंतर तिरकी कातर, त्यानंतर पुन्हा थोडासा कपडा या ठिकाणी आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता बघा, समोर अस्तर घेऊन आपण त्यावरती दापटीप देणार आहोत. तर ही दापटीप आपण अशासाठी देतो, इथे कॅनव्हास पेपर, पायपिंग, गोठ लावायची गरज येत नाही. अगदी त्याच फिनिशिंगमध्ये कमी वेळेत हा आपला गळा तयार होतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता दापटीप देत असताना खालचा जो कपडा आहे तो व्यवस्थित पकडायचा आहे एकसारखा आणि मग या ठिकाणी आपण दापटीप देणार आहोत. पूर्ण शिलाई झाल्यानंतर आपण पूर्ण कपडा आतमध्ये घेणार आहोत अस्तरचा आणि त्यावरती प्लेन करून पुन्हा आपण देणार आहोत एक शिलाई. पूर्ण अस्तरचा कपडा आतमध्ये घ्यायचा आहे आणि प्लेन करून त्यावरती आपल्याला द्यायची आहे शिलाई. तर बघू शकता गळा आपला किती सुंदर आलाय. तुम्हाला जर पैठणी साडीचा नसेल शिवायचा, तुम्ही कोणत्याही डिझायनर साडीवर, सिल्क साडीवर ट्राय करू शकता. फक्त तुम्हाला काय करायचंय, मापामध्ये बदल करायचा आहे. तुमच्या मापानुसार मापं टाकायची आणि पद्धत हीच वापरायची. जर 36 साईज असेल तर अतिउत्तम, तुम्ही 36 साईजचा परफेक्ट हा ब्लाऊज शिवू शकता. तर आपला या ठिकाणी गळा तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचंय, वरच्या बाजूला शिलाई करून घ्यायची, त्यानंतर मोंड्याच्या बाजूला, त्यानंतर खालच्या बाजूला, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी शिलाई करून घेणार आहोत. पूर्ण प्लेन करायचे आणि मग शिलाई या ठिकाणी आपल्याला करून घ्यायची. त्यानंतर थोडाफार वाढव झालेला कपडा आहे तो जागेवर या ठिकाणी आपण कट करून घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही शिलाई झाल्यानंतर कपडा कट करशाल तेव्हा नंतर प्रॉब्लेम येत नाही, म्हणून जेव्हाचे तेव्हा जागेवरच कपडा कट करायचा. त्यानंतर कमरेचे टक्स साधारणतः आपण या ठिकाणी घेणार आहोत. कमरेचे टक्स 3-3.5 तुम्ही घेऊ शकता. गळ्यापासून 3 बोटाचं अंतर ठेवायचं आहे आणि या ठिकाणी कमरेचे टक्स. त्यानंतर कमरपट्टी आपल्याला या ठिकाणी जोडायची आहे. साधारणतः 1.5 इंचाची कमरपट्टी पुष्कळ होते, 1.5 इंचाची.
त्यानंतर दापटीप, पुन्हा दुमडून त्यावरती शिलाई, मधोमध मोठ्या नंबरची शिलाई घ्यायची. अशा पद्धतीने मागील भाग आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. आता पुढील भाग आपल्याला बघायचा आहे. तर इथे आपल्याला अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा एकमेकाला शिलाई करून घ्यायचा आहे. दोन्ही बाजू आपल्याला सेम ह्याच पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. आता शिलाई झाल्यानंतर आपण पार्ट प्रिन्स कटचा कट करून घेतला आणि त्याला त्यावरती शिलाई देऊन घेतली. प्रत्येक पार्टला आपल्याला शिलाई देऊन घ्यायची. आता जोडायचा कसा बघा, उजवी बाजू म्हटलं का वरची बाजू पकडायची. साधारणतः बघा शिलाईचं अंतर किती आहे, वरचं 0.75 इंचाचं, मधलं अर्ध्याला थोडंसं कमी आणि खाली पुन्हा 0.75 इंचाचं करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही शिलाई या ठिकाणी करून घ्यायची आहे. कप्स जोडायची पण गरज येत नाही, अगदी त्याच फिनिशिंगमध्ये कपसारखा हा आपला ब्लाऊज फुगला जातो, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मोंड्याची जी बाजू आहे ती वरती जाते, ती एकसारखी 6 बघा, 6वर मी ते खून केली आणि या ठिकाणी आपण थोडासा 0.75 इंचाचा आकार या ठिकाणी कट करणार आहोत. आता डावी बाजू म्हटली की खालची बाजू पकडायची. शिलाईची पद्धत तीच असेल, 0.75 इंचाचं अंतर, मध्ये अर्धा, पुन्हा वरती 0.75 इंचाचं अंतर, असं अंतर ठेवत आपल्याला ही शिलाई करायची आहे आणि गोल राऊंडमध्ये शिलाई करायची. म्हणजे काय होतं, जो आपला कपडा आहे तो छान असा फुगला जातो आणि कप्स लावायची पण गरज येत नाही. डबलची शिलाई या ठिकाणी आपण घेणार आहोत. आता दुसरी बाजू सेम त्याच पद्धतीने 0.75 इंचाच्या अंतरावरती आपण खोल करून घेतली मोंड्याची बाजू. म्हणजे याने काय होतं, जो प्रिन्स कटचा भाग आहे तो वरतीच जातो, त्यामुळे 0.75 इंचाच्या अंतरावरती आपण ही कट करून घ्यायची मोंड्याची बाजू आणि मग नंतर बाही जोडायची. आता इथे आपल्याला लागणार आहे डबलची क्रॉसपट्टी. तर डबलची क्रॉसपट्टी आपण घेतलेली आहे किती, 4 इंचाची, म्हणजे ती डबलची 2 इंचाची होईल. मधोमध चून घेतली आपण, कुठं जिथे टक्स आहे तिथे चून घेतली आणि त्यावरती आपण करणार आहोत शिलाई. तर आपला जो क्रॉसपट्टीचा भाग तो तयार आहे. आता आपल्याला व्हीची पट्टी आणि काचची पट्टी बनवायची. तर दुसरी बाजू राहिली ती करून घेऊया. सेम तीच पद्धत आपल्याला इकडे वापरायची आहे. फक्त टक्स जो आहे प्रिन्स कटचा तिथे चून आली पाहिजे, म्हणजे जो कपडा आहे तो कव्हर होतो, व्यवस्थित जोडला जातो. तर अशा पद्धतीने आपण क्रॉसपट्टी लावून घेतली.
आता वरच्या बाजूने आपण क्रॉसमध्ये शिलाई देणार आहोत. आता व्हीची पट्टी आणि काचची पट्टी गळा एकमेकाला चेक करून घ्यायचा आहे, बरोबर आहे की नाही. बरोबर नसेल तर मागे पुढे असेल तर एकसारखा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने थोडंसं आपण नॉर्मल या ठिकाणी कट मारलाय. आता इथे अस्तर आणि कपडा एकमेकाला शिलाई करून घ्यायचा आहे, म्हणजे व्हीची पट्टीसाठी आपण हा कपडा घेत आहोत. साधारणतः 1.5 ते 2 इंचाचा तुम्ही इथे घेऊ शकता. आणि काचपट्टी आपण फक्त अस्तरची जोडली तरी चालते. शिलाई करून घेतली, खाली दुमडून घेऊया थोडंसं. आता ही व्हीची पट्टी आहे म्हणजे उजवी बाजू आतली बाजू पकडायची, दुमडून घेतलं, शिलाई केली. आता पुन्हा थोडंसं दुमडलंय, त्यानंतर पुन्हा त्यावरती आपल्याला शिलाई करायची आणि जी शिलाई आहे त्या शिलाईवरच आपण ही व्हीची पट्टी लावायची आहे. बघा अशा पद्धतीने व्हीची पट्टी लावून घ्यायची. तर व्हीची जी पट्टी आहे तिच्या व्हीच्या ज्या खुणा आहे आपण म्हणतो व्हीचे आकार, तर साधारणतः व्हीचे आकार आता या ठिकाणी 6 ते 7 इंच आपल्याला द्यायचे आहे. मधलं जे अंतर आहे ते 1.5-1.5 इंचाचं अंतर ठेवून आपण ही व्हीचे आकार देणार आहोत. त्याने काय होतं, व्यवस्थित ही जी व्हीची पट्टी आहे ती लागली जाते आणि जे हुक लावतो तो आपण बघा ती पट्टी पण दिसत नाही, त्यामुळे कमी अंतरावरती व्हीचे आकार या ठिकाणी आपल्याला तयार करायची. आता काचपट्टी बघा, काचपट्टी म्हटली की उजवी बाजू झाल्यानंतर डावी बाजू पकडायची लगेच आणि सुईचा भाग पकडायचा आहे. खालच्या बाजूने दुमडलं, शिलाई केली, त्यानंतर या ठिकाणी आपण आतली बाजू पकडायची, दाबटीप देऊन 0.75 इंचाच्या अंतरावरती ही आपण पट्टी जोडून घ्यायची. अशा पद्धतीने ही काचपट्टी आपली तयार होते. फक्त वरून जोडायची, दाबटीप द्यायची आणि आतल्या बाजूने घ्यायची. त्यानंतर समोरासमोर पट्टी ठेवायची, बरोबर आहे की नाही बघा. थोडासा आकार नॉर्मल या ठिकाणी आपला वाढव झाला तर तो आपल्याला थोडासा कट करून घ्यायचा आहे. पुन्हा चेक करूया बरोबर आहे की नाही, बरोबर आहे. आता इथे आपल्याला तिरका भाग लागणार आहे, तर मग क्रॉस पट्टीचा जो आपल्याला कपडा आहे तर आपण त्या पट्टीमध्येच हा कपडा कट करणार आहोत. बघा ह्या पद्धतीने कॅनव्हास पेपर घेऊया आणि कॅनव्हास पेपरचाच आकार आपण तयार करूया. तर मग कॅनव्हास पेपर अस्तर आपल्याला या ठिकाणी कट करून घ्यायचं आहे आकारानुसार. बघा कॅनव्हास पेपरवरती आपण काय केलं आहे, आखून घेतलाय आकार आणि साधारणतः कडेला 1 ते 0.75 इंचाचं अंतर आपण थोडंसं जास्त ठेवलं आहे आणि जो आकार आहे तो कट करून घेतलाय. त्यानंतर अस्तरला तो जोडून घ्यायचा आहे, अस्तरवरती आकार ठेवायचा आहे आणि तसंच तो शिलाई करून घ्यायचा आहे. पुढचा गळा पण खूप छान दिसतो, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कडेला आता दुमडून घेऊया थोडंसं.
इथे दुमडून घेतल्यानंतर आता बघा आपल्याला काय करायची, सुईची बाजू ठेवली, त्याच्यावरती कॅनव्हास पेपर दिसेल तो भाग ठेवला, शिलाई करून घेतली, थोडीशी तिरकी कातर द्यायची आणि आतून आपल्याला तो कपडा कॅनव्हास पेपरचा दुमडून घ्यायचा आहे. बघा पूर्ण प्लेन केलंय आणि मग त्यावरती आपण शिलाई देणार आहोत. आकार बघू शकता किती सुंदर या ठिकाणी कॅनव्हास पेपरचा तयार झालेला आहे. कोणत्याही गळ्यासाठी तुम्ही असा वापर करू शकता कॅनव्हास पेपरचा, छानच दिसतो. आता दुसरी बाजू बघूया. सुईची बाजू ठेवल्यामुळे लक्षात येते. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता, फक्त पुढे वाढव थोडंसं अंतर घ्यावं लागेल तुम्हाला. तर आपली जी पट्टी आहे कॅनव्हास पेपरची तयार आहे. कॅनव्हास पेपरवरती आता ठेवायची आणि शिलाई करून घ्यायची. त्यानंतर कडेलाही लगेच थोडंसं कॅनव्हास पेपर वाढावा असेल तो कट करून घ्यायचा आहे. आता साईडचा जो भाग आहे तो दुमडलेला आहे, एकसारखा दुमडायचा. आता सुईच्या बाजूने आपण कॅनव्हास पेपरचा जो भाग आहे तो वरच्या बाजूने दिसेल, अशा पद्धतीने ठेवायचे, थोडंसं दुमडायचे आणि शिलाई करून घ्यायची. त्यानंतर तिरकी कातर कोण्याची तिथे थोडीशी जास्त द्या, म्हणजे कोणा छान येतो. आता पूर्ण प्लेन करून आतल्या बाजूला दुमडून त्यावरती आपण देणार आहोत शिलाई. तर समोरासमोर पुन्हा आता गळा ठेवूया. तर बघू शकता किती सुंदर असा हा गळा या ठिकाणी आपला तयार झालाय. मागचा भाग पण तयार झालाय. आता आपल्याला काय करायचंय, मागच्या भागाला पायपिंग करायची. तर इथे आपण जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो तिरक्यामध्ये घेतला आणि इथे पायपिंग करणार आहोत आपण आता गळ्यांना, मागील आणि पुढील गळ्याला सोबतच पायपिंग करणार आहोत या ठिकाणी. तर पायपिंगची पट्टी तयार आहे, थोडंसं दुमडून घेतलंय. तर बघा किती व्यवस्थित एकसारखं प्लेन करायचंय कपडा आणि सैलमध्ये ही पट्टी आपल्याला लावायची आहे. सैलमध्ये लावल्यामुळे काय होतं, जो गळ्याचा आकार आहे तो छान या ठिकाणी आपला जसाच्या तसा येतो. जर तुम्ही कपडा ओढला तर तुमचा आकार गळ्याचा चुकला जातो. तिरकी कातर देऊन आपण थोडंसं आतल्या बाजूने दुमडणार आहोत. बघा तिरकी कातर द्यायची या ठिकाणी.
थोडासा कपडा पुन्हा कट करायचा आहे आणि पूर्ण प्लेन करून आता आतल्या बाजूला घेऊन त्यावरती एक शिलाई द्यायची. शिलाई देत असताना कमी नको, थोडीशी जास्त पण नको, म्हणजे मशीनचा जो दाब आहे त्यानुसार तुम्ही या ठिकाणी शिलाई दिली तरी चालेल. एकदम प्लेन करून त्यावरती शिलाई. तर बघू शकता आपला गळा किती सुंदर या ठिकाणी तयार झालाय. आता बघा खाली सुईचा भाग आहे, त्यावरील पुढील भाग उलटा ठेवलाय. अशा पद्धतीने शोल्डर आपल्याला जोडून घ्यायचे दोन्ही बाजूचे. साधारणतः अर्ध्या इंचाची जी शिलाई आहे ती देऊन घ्या. दोन्ही बाजू आपण चेक करूया बरोबर आहे की नाही, बरोबर आहे. मोंड्याचा भाग पण चेक करून घ्यायचा आहे बरोबर. दोन्ही शोल्डर आपल्याला ह्याच पद्धतीने या ठिकाणी शिलाई करून घ्यायची आहे. तर मागे पुढे जो थोडाफार वाढव झालेला कपडा आहे तो मागे पुढे तो आपण थोडा एकसारखा कट करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण शोल्डर जोडून घेतले. पुन्हा आता समोरासमोर भाग ठेवायचा आहे आणि जो साईडचा कडेचा भाग थोडा नॉर्मल जास्त होतो तर तो या ठिकाणी लगेच कट करून घ्यायचा आहे. बघा या ठिकाणी मुंड्याचा आकार आपण कसा केला, थोडा नॉर्मल कट करून एकसारखा करून घेतला. जर मागील असेल तर मागील, पुढील असेल तर पुढील, मुंड्याचा आकार एकसारखा करून घ्यायचा आहे. तर शोल्डर जोडून झाले, बाही पण आता या ठिकाणी लगेच जोडायची आहे. तर बघू शकता आपला आकार किती सुंदर या ठिकाणी प्रिन्स कटचा तयार झाला आहे. अगदी कप्स लावायची पण गरज नाही, एवढा छान असा फुलला आहे हा. थोडासा मागचा भाग जास्त झालेला आहे तो आपण या ठिकाणी नॉर्मल कट करून घेतला आहे आणि पुन्हा त्यावर आपल्याला द्यायची आहे शिलाई.
आता बाही चेक करूया, बरोबर आहे की नाही, बरोबर आहे. आता फुगीर भाग म्हटला की मागील आणि खोल म्हटलं की पुढील, तर ही खोल बाजू आहे पुढील आपली शिलाई आपल्याला या ठिकाणी द्यायची असते. तर आपल्याला काय करायचं आहे, मागचा म्हणजे जो बाहीचा भाग आहे तो आपल्याला उलटा ठेवायचा आहे आणि जो कपड्याचा भाग आहे तो सुईचा ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी शिलाई करून घ्यायची. तर डबलची शिलाई या ठिकाणी आपण देणार आहोत. बाहीला दोन्ही बाजू आपल्याला सेम ह्याच पद्धतीने शिलाई करायची आहे. तर बघू शकता आता फिटिंग इथे किती घेतलं मी, 29 आहे, तर मग किती सव्वा सात, सव्वा सात आणि पाठीमागे आपल्याला घ्यायचं आहे 14.5. मग 14.5 आणि 14.5 किती होईल, 29. पुढे आपण किती घेतलं, 7.25 खाली घेतलं आणि वरती 9 इंच घेतलं. खुणा करून घेतल्या आणि त्यावरती आपल्याला कपडा ठेवायचा आहे आणि या ठिकाणी शिलाई करून घ्यायची. म्हणजे उजव्या बाजूला, सॉरी जी बाजू आहे आपली उजवी, तिची बाजू आपण 1 नंबरला घेतली, पण सुईची बाजू ठेवा, शक्यतो कोणती येईल तुमची हातानुसार. तर ती ठेवली, त्यानंतर त्याला शिलाई करून घेतली कडेला एकदम, आणि मग आतल्या बाजूला आपल्याला फिटिंग करायची. थोडासा वाढव झालेला कपडा आहे तो आपण जागेवर लगेच कट करणार आहोत, म्हणजे तो शिलाईमध्ये येत नाही अशा पद्धतीने. आता मेन फिटिंग आतली आहे बघा किती सोपं होतं. वरच्या बाजूला पुढील मोंढ्याच्या तिथे आपण गळा ते मोंढा आपण 9 इंच घेतलं आणि खाली आपण 7.25 7.25 आणि पाठीमागे 14, सॉरी 14.5 घेतलं. 14.5 आणि 14.5 29 आपल्या या ठिकाणी कमर निघालं, छाती 34. दंडघेर बघा इथे 6.5 आणि खाली 6, किंवा तुम्ही 7-6 जरी घेतलं तरी चालेल. सुईच्या बाजूनी झाल्यानंतर उलट्या बाजूनी मेन फिटिंग असते ती आता या ठिकाणी आपण करणार आहोत. मार्जिनसाठी 2 ते 3-4 शिलाई तुम्ही या ठिकाणी ठेवू शकता. अशा पद्धतीने अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये आपला 36 साईजचा पुढील हुकचा बोटनेकचा ब्लाऊज तयार आहे. नक्की ट्राय करा. 3000च्या साडीवर अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये शिवला आहे आपला जो याचा प्रिन्स कटचा ब्लाऊज, अगदी कप्स न लावता फुगणारा. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला. तर या ठिकाणी आपला जो भाग आहे तो तयार आहे. आता फिटिंग बाहीची पण तयार करून घेतली. दोन्ही बाजू आपल्याला सेम सेम ह्याच पद्धतीने शिलाई करायची आहे. सुईच्या बाजूला काढून घेऊया. तर बघू शकता आपला जो गळा आहे तो तयार.